नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रायाला चॅलेंज देऊन शंतनू दादा घरात आलेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच दादा पाठोपाठ येते आणि म्हणू लागते, दादा तू आज जे काही वागलाय ते चुकीचं आहे. हे बघ, तू रायाबरोबर असं वागू शकत नाही. तेव्हा लगेच शंतनू लागतो, मंजिरी चूक मी नाही तर तुझा राया करतोय माझं हे तलवारबाजीचं चॅलेंज स्वीकारून. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा अरे पण तुला माहिती, तुला तलवारबाजीत कोणी हरू शकत नाही. तू आजपर्यंत कुणालाही जिंकू दिलं नाही, मग राया कसं जिंकणार आहे? दादा हे बघ, हे सगळं चुकीचं आहे. तू तलवारबाजीत निपुण आहे, तरबेज आहे, हे रायाला माहिती नाही म्हणून त्याने चॅलेंज स्वीकारलंय ना. तेव्हा लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, बाद झालं मंजिरी, मला आता काही ऐकायचं नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव मंजिरी, तुझ्या आयुष्यात आज दोन माणसे, दोन व्यक्ती आहेत तुझ्या आयुष्यात. ते व्यक्ती म्हणजे एक तर तुझा हा दादा आणि एक तो राया. मग आता या तलवारबाजीनंतर तुझ्या आयुष्यात फक्त एकच व्यक्ती राहणार आहे, तो मी राहतोय की तुझा तो राया राहतोय हे आपल्याला लवकरच कळेल. त्यामुळे मंजिरी बघूया दोघांपैकी जास्त प्रेम कुणाचं आहे तुझ्यावरती, तोच टिकेल या तलवारबाजीत. असे म्हणतच दादा आतमध्ये निघून जातो. मंजिरीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता इकडे घोरपडे आणि शशिकलाला हा झालेला सगळा प्रकार समजलेला असतो. त्यामुळे दोघे तर आनंदाने खूपच खुश झालेले असतात. तेव्हा लगेच आता इथे शंतनू खूपच भारी निघाला ग शशिकला, अगं त्या रायाला पुरून उरलाय तो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घोरपडे अरे त्या रायाला पुरून जरी टाकलं ना तरी त्या शंतनूची आग शांत होणार नाही. किती सनक्या डोक्याचा आहे ना तो, मला चांगलंच माहिती. तेव्हा जय म्हणू लागतो, बरं आहे बरं आहे, तो शंतनू असाच त्या रायावरती भडकला पाहिजे, म्हणजे त्या रायाचं आणि मंजिरीचं लग्नच होणार नाही, आपल्या अगदी मनासारखं होईल ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो असंच व्हायला पाहिजे आणि असंच होणार आहे. तो गुंड एकदा का त्या रायाबद्दल गैरसमज झालाय ना त्या शंतनूचा, तो काही दूर होणार नाही, म्हणजे त्या राया मंजिरीचं लग्न मुश्किल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मग शशिकला अगं एवढी आनंदाची बातमी भेटली, मग या गुड न्यूजसाठी आपल्याला पार्टी करायलाच पाहिजे की नाही, चल बरं बैस पटकन. आता दोघंही तिथे खुर्चीवरती बसतात. त्याच वेळेस आता जय लगेच दारूची बॉटल काढतो आणि आता शशिकला म्हणू लागतो, घेतेस तू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही माझ्याकडे दुसरं आहे. शशिकला मात्र इकडे ज्यूस पिऊ लागते. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, शशिकला मला असं वाटतंय आपण त्या शंतनू बरोबर दोस्ती करायला पाहिजे, म्हणजे जशी आपली घट्ट मैत्री आहे, तशी जर आपण त्याला आपल्या मैत्रीत सामील केलं तर नक्कीच काम होऊ शकतं. म्हणजे बघ, शिकारी कुठला बी असू दे, भात्यात फक्त बाण पाहिजे, आपल्याला काय घेणं आहे, तो कोणी का असेना, फक्त रायाला त्रास देतोय ना, आपल्याला हवं तसं घडतंय ना, मग आपण त्याला आपला मित्र बनवायला पाहिजे की नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जय तू अगदी बरोबर बोलतोय. याचा अर्थ तो शंतनू जर आपला मित्र झाला तर आपल्याला हवं तसं आपण आपल्या तालावरती त्याला नाचू शकतो, हो की नाही? तेव्हा जय म्हणू लागतो, अगदी बरोबर, अगदी बरोबर कळसूत्राच्या पावलाप्रमाणे आपण त्याला नाचू शकतो. त्यामुळे मला असं वाटतंय तो आपला मित्र झालाच पाहिजे. त्यावर शशिकला म्हणू लागते, अरे मग उशीर कशाला करतोय, लाग लगेच कामाला, करून टाक आपला मित्र. असे म्हणत दोघी आता इथे मस्त हसत असतात. तर इकडे घरी आता राया मात्र आता तिथे कपाटाला डोकं टेकून बसलेला असतो. आता झालेलं जे काही असतं ते सगळं रायाला आठवत असतं. कसं शंतनू दादा त्याला म्हणालेलं असतो, तू मिस फायरसाठी काय बी करू शकतो ना, मग तलवारबाजीत मला हरून दाखव. आणि रायानेही ते मिस फायरच्या प्रेमासाठी चॅलेंज स्वीकारलेलं असतं. हे सगळं आठवत राया मात्र आपल्या हाताला रुमाल गुंडाळत असतो आणि टेन्शनमध्ये तिथेच बसलेला असतो. तेवढ्यात आता रायाला भेटण्यासाठी धावतच मंजिरी येते. मंजिरी आता रायाच्या रूममध्ये बघू लागते, पण राया तिथे कुठेच दिसत नसतो. तेव्हा मंजिरी आता हळूच बाजूला डोकावून बघते तर राया तिथे कपाटाजवळ खाली बसलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय आहे? अरे काय करून बसलास हे? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर तू इकडे कशाला आली? त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया मला तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा लगेच आता राया उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं आता बोलण्यासारखं काहीच उरले नाही, त्यामुळे तू का आली मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू एवढी मोठी चूक का करतोय? हे बघ राया, तुला माहिती नाही दादाने जे चॅलेंज दिले ना तुला ते कधी पूर्ण होऊ शकत नाही रे. त्यामुळे राया मला असं वाटतंय तू ना ह्या तलवारबाजीत उतरू नको. अरे कधी तू तलवार घेतलेली सुद्धा नाही हातात, मग कसं जमणार आहे त्याला हरवणं? आणि दादा तलवारबाजीत अगदी तरबेज आहे, निपुण आहे. अरे आजपर्यंत त्याने कुणालाही जिंकू दिलेलं नाही, सगळ्यांना हरवलेलं आहे. आणि तू तर नौका आहे ना राया, मग तू कसा जिंकणार आहे? नाही रे राया हे शक्य. त्यामुळे माझं ऐक, तू चल पटकन आणि दादाला सांगून टाक मला हे जमणार नाही आहे, मी हे चॅलेंज स्वीकारत नाही. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर मी हे असं नाही करू शकत. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे पण का, अरे का अशी चूक करतोय? त्यावर राया लागतो, मिस फायर तुझ्या प्रेमासाठी हा राया काय बी करू शकतो हे तुला चांगलंच माहिती, त्यामुळे मी जे काय करतोय ते अगदी बरोबर आहे. आणि मुळात म्हणजे तुझ्यासाठी हे मी करणार मिस फायर, मी तलवारबाजी जिंकणार म्हणजे जिंकणार. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे तुला वेड लागलंय का, तुला समजत कसं नाही? अरे मी सांगते ना, अरे तू नाही हरवू शकत दादाला. हे बघ राया माझं ऐक, अशाने जर तुला काही झालं तर? तेव्हा राया लागतो, मिस फायर मी तुझं प्रेम मिळवण्यासाठी काय बी करू शकतो, तुला माहिती आहे चांगलंच, कुणाचा जीव घेऊ बी शकतो आणि जीव देऊ बी शकतो. त्यामुळे मिस फायर होऊन होऊन काय होणार आहे, हवं तर तुझ्या दादाच्या हातनं मी मरेन. आता मंजिरी पटकन रायाच्या तोंडावरती हात ठेवते आणि लागते, राया असं नाही बोलायचा, माझ्या रायाला काय बी होता कामा नये, कारण माझा राया आयुष्यभर मला माझ्या साथीला हवा आहे, त्यामुळे माझा राया सुखरूप राहायला पाहिजे. तेव्हा राया लागतो, मिस फायर तू टेन्शन घेऊ नको, तुझ्या रायाला काय बी होणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, असं कसं बोलू शकतोस राया तू? अरे तू कधी तलवारबाजीत उतरला नाहीये, तुला तलवार चालवणं माहिती नाही, मग तू तरबेज माणसाला कसा हरू शकतो? दादा कसा आहे हे मला चांगलंच माहिती, त्याने मुद्दामहून तुला या सगळ्यात अडकवलंय, त्यामुळे राया माझं ऐक, असं नको करू. त्यावर राया म्हणू लागतो, मिस फायर माणूस ना किती अडाणी असलं ना, जर ते प्रेमात पडलं ना तर प्रेम त्याला सगळं काही शिकून जातं. त्यामुळे मिस फायर तू टेन्शन घेऊ नको, तुझा राया सुखरूप आहे, त्याला काही होणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे समजत कसं नाही तुम्हा दोघांना? तुम्ही दोघांनी ना तिकडे ना हे चॅलेंज स्वीकारून ना मला इकडे फरफटायची वेळ आणली. अरे तुम्हाला दोघांना समजत कसं नाही? या तलवारबाजीत दोघातून एकाचा जीव जाणार आहे आणि ह्यापैकी मला एकही माणूस माझ्यापासून दुरावलेला चालणार नाही आहे, कारण या दोघांमुळे फक्त मला त्रास होणार आहे. आणि खरं तर ही तलवारबाजी तुम्ही का खेळताय माहिती? तर फक्त माझ्यासाठी ना, म्हणजे हे सगळं माझ्यामुळे होते. पण राया मला दोघंही हवीत रे, तुम्हाला समजत कसं नाही आहे? तेव्हा राया म्हणतो, मिस फायर सांगितलं ना तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा मंजिरी लागते, पण राया प्लीज माझं ऐक ना, चल ना तू दादाकडे, सांग ना दादाला तुला नाही जमणार हे सगळं, सांग ना. तेव्हा राया लागतो, नाही मिस फायर. आता राया लगेच मिस फायरचा हातात घेतो आणि म्हणू लागतो, हे बघ तू टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या दादाला हरवणार आणि आपल्या दोघांचं लग्न होणार, आपलं प्रेम एकमेकांना कधी बी काय बी होऊ देणार नाही, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा मंजिरी लागते, पण राया. त्यावर राया लागतो, मिस फायर सांगितलं ना तुझा हा राया मरणार नाही, तुझं प्रेम नक्कीच जिंकणार. असे म्हणत आता रायाने मात्र मंजिरीला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो. मंजिरीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तर इकडे शंतनू दादा आता बाहेर शतपावली करण्यासाठी आलेला असतो. आता मात्र त्याच वेळेस आता घोरपडेचे जे गुंड असतात ना ते शंतनू दादाला सगळ्या बाजूने असे घेरतात. आता सगळ्यांच्या हातात रॉड असतात, सगळे आता गोल फिरत आता शंतनू दादाकडे बघत हसत असतात. तेव्हा शंतनू मनाशीच म्हणू लागतो, अच्छा म्हणजे मी या रायाला उद्या तलवारबाजी खेळण्यासाठी आव्हान दिलं म्हणून त्याने ही माणसं पाठवलीत काय? त्या रायाकडे उद्या बघतो, पण या माणसांकडे मला आत्ताच बघावं लागेल. असे म्हणून आता लगेच दादा त्या लोकांना म्हणू लागतो, ए कोण आहात तुम्ही आणि मुळात म्हणजे मला असं घेरलंय का? त्याच वेळेस आता लगेच घोरपडेचा जो खास गुंड असतो ना तो लगेच पाठीमागनं आता शंतनू दादाच्या डोक्यात रॉड मारतो. आता मात्र शंतनू दादाला लगेच दोन माणसं पकडतात आणि आता तो खास गुंड जो असतो ना तो जोरजोरात शंतनू दादाच्या पोटात मारू लागतो, त्याची कॉलर पकडतो आणि त्याला म्हणू लागतो, ए अरे पंढरपुरात आलाय म्हणून इथला दादा होण्याचा प्रयत्न करतोय का? अरे पंढरपुराचा बॉस कोणी तुला माहिती नाही आणि त्या बॉसची पंगा घेतोय तू? राया भाऊ आमचा बॉस आहे आणि त्याला आव्हान देतो तू, तुला सोडणार नाही, बघ आता तुझी कशी वाट लावतो. आता मात्र लगेच शंतनू मनाशीच म्हणू लागतो, अच्छा म्हणजे या गुंड रायाने त्याची माणसं पाठवली तर मला मारायला, आता बघतोच या रायाकडे. त्याच वेळेस आता लगेच घोरपडेची ती गुंड शंतनू दादाचा गैरसमज वाढवण्यासाठी आता रायाविषयी बोलत असतात. जणू काही रायाचीच गुंड आहे हे त्याला दाखवायचं असतं ना. आता जोर जोरात शंतनू दादाला मारू लागतात, पण शंतनू दादाही आता त्या गुंडांना मारू लागतो. त्याच वेळेस ते गुंड लगेच आता वरतून जाळं टाकतात आणि शंतनू दादाला त्या जाळ्यात अडकवतात. आता शंतनू दादा पूर्णपणे त्या जाळ्यात गुरफटलेला असतो. त्याला काय करावं काही सुचत नाही. ती गुंड आता सगळे जोर जोरात आता शंतनू दादाला मारत असतात. तेवढ्यात आता घोरपडे येतो. जणू काही हा घोरपडे खूपच चांगला माणूस, हा इतरांच्या मदतीसाठीच असतो असं त्याला दाखवायचं असतं ना. आता लगेच घोरपडे पटकन दगड उचलतो आणि त्या गुंडांना पळून लावतो आणि म्हणू लागतो, ए अरे चांगली माणसं दिसली की ही गुंड लगेच त्यांना त्रास द्यायला येतात, कुत्र्यासारखी लचके तोडत असतात, निघा इकडनं. आता ती गुंड तिकडनं पळून गेलेली असतात. त्याच वेळेस घोरपडे पटकन शंतनू दादाची त्या जाळीतनं सुटका करतो. आता शंतनू मात्र घोरपडेकडे बघत असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ही असली गुंड ना याच कामाची, काय नाही हो, लोकल गुंड या पंढरपुरातली. तेव्हा लगेच आता घोरपडेकडे बघतच शंतनू लागतो, लोकल गुंड नाही तर त्या रायाची गुंड होती ही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मी जय घोरपडे, तुम्ही कोण? असे म्हणत आता जय लगेच दादासमोर हात धरतो. तेव्हा शंतनू दादाही आता त्याच्या हातात हात देतो आणि म्हणू लागतो, मी शंतनू. त्यावर जय म्हणू लागतो, पण तुमच्या मागे ही गुंड का लागली होती, तुम्हाला असा त्रास का देत होती ती? त्यावर लगेच शंतनू म्हणू लागतो, काय नाही, मी त्या रायाला तलवारबाजीचं आव्हान दिलंय ना, म्हणून मला मारण्यासाठी ही गुंड पाठवली होती, दुसरं काही करू शकत नाही ना तो, मला हरू शकत नाही म्हणून हे सगळं चालू आहे. त्यावर जय म्हणू लागतो, तो राया, त्या रायाशी तुम्ही का पंगा घेतलाय? एक नंबरचा नालायक माणूस आहे तो राया, खरंच माणूस म्हणण्याच्या लायकीचाच नाही, मुळात म्हणजे जनावरांसारखं वागणं आहे त्याचं. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, असू दे, काही असू दे, पण आता या तलवारबाजीत मी बघतो त्याच्याकडे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, पण तुम्ही जपून राहा त्या रायापासनं, त्याचा काही भरोसा नाही आहे, मी अगदी जवळून ओळखतोय त्या रायाला, एक नंबरचा गुंड माणूस आहे, तो काहीही करू शकतो, त्यामुळे तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्ही जपून राहा. तेव्हा शंतनू लागतो, ठीक आहे ठीक आहे चालेल, बघतो त्या रायाकडे मी, असे म्हणून शंतनू निघालेला असतो. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, एक मिनिट, मी सोडू का तुम्हाला घरी? तुम्हाला तसंही खूप लागलंय ना, चला प्लीज मी सोडतो. त्यावर शंतनू लागतो, नाही नको, त्याची गरज नाही, मी जाईन. तेव्हा जय म्हणू लागतो, प्लीज सोडतो ना मी, चला ना. आता लगेच जय शंतनूला घेऊन घरी निघालेला असतो. तर इकडे मंजिरी आता घरी आलेली असते. मंजिरीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण आता रायाही हार मानायला तयार नसतो आणि दादाही हार मानायला तयार नसतो आणि या सगळ्यात नक्कीच कुणाच्या तरी जीवाला दुखापत होणार आहे हे आता मात्र मंजिरीच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे तिला खूप टेन्शन आलेलं असतं. ती तिथेच आता खिडकीजवळ बसते आणि रडत असते.
तेवढ्यात आता जीजी येते. लगेच आता जीजी मंजिरीला लागते, मंजिरी टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. मंजिरी आता पटकन जीजीला मिठी मारते आणि रडू लागते आणि सांगू लागते, जीजी बघ ना गं, अगं रायाकडे गेले होते, त्याला सांगितलं मी की दादाकडे ये आणि त्याला सांग मला हे जमणार नाही, पण तो ऐकायला तयार नाही आहे गं. जीजी आता तूच सांग कसा हरू शकतो राया दादाला? मला ना काय करावं काही सुचत नाही. हे बघ जीजी, रायाला काही झालेलं मला चालणार नाही आणि दादालाही काही झालेलं मला चालणार नाही. दोघंही माझ्यासाठी खूप महत्त्वाची गं, पण हे सगळं कधी कळणार त्यांना? मी काय करू जीजी? रायाही माझं ऐकत नाही आणि इकडे दादाही माझं ऐकत नाही. मी काय करू? एक काम कर जीजी, तू रायाला समजावून सांग, तो नक्की तुझं ऐकेल. सांगशील ना जीजी? सांग ना त्याला, या सगळ्यात नको उतरू म्हणून, हे सगळं थांबव. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं मी कशी थांबू रायाला? आणि मुळात म्हणजे हे सगळं रायाने नाहीच सुरू केलं गं, हे सगळं तुझ्या दादाने शंतनूने सुरू केले ना. तेव्हा मंजिरी लागते, पण जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, मला माहिती शंतनूने मुद्दामून हे सगळं केले, कारण तुझ्यासाठी राया काहीही करू शकतो हे त्याला चांगलंच माहिती आणि म्हणूनच तर त्याने तलवारबाजीत रायाला उतरायला लावलं ना, हे सगळं मुद्दाम करतोय तू. त्याच वेळेस आता शंतनू आलेला असतो. आता मात्र शंतनूची अशी अवस्था बघताच मंजिरी, नाना, जीजी सगळेजण पटकन त्याच्या जवळ येतात आणि त्याला विचारू लागतात, काय झालंय? मंजिरी आता दादाजवळ येते आणि म्हणते, दादा अरे तुझी अशी अवस्था कशी झाली? बैस बरं इथे खुर्चीवरती. शंतनू आता तिथे खुर्चीवरती बसतो. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, शंतनू अरे तू तर शतपावली करायला गेला होता ना, मग अचानक असं काय झालं? अरे तुझी अशी अवस्था कोणी केली? तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, त्या रायाने. अजूनही तुमचा विश्वास बसणार नाहीये का? तो राया एक गुंड आहे गुंड, किती विश्वास ठेवणार आहात त्या रायावरती? हे सगळं त्याने केलंय. आता मात्र मंजिरी नाना जीजीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच मंजिरी लागते, कोण राया? त्यावर शंतनू लागतो, हो तुझा राया, त्याने केली माझी ही अवस्था, कारण उद्या मी तलवारबाजीचं आव्हान दिलंय ना, ते तो पूर्ण करू शकत नाही, म्हणून मला मारण्यासाठी गुंड पाठवली होती त्या रायाने. गुंड एक नंबरचा तो राया. आता मात्र मंजिरी जीजीकडे बघू लागते आणि जीजीला म्हणू लागते, जीजी अगं दादा काय बोलतोय? त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, रायाने खरंच हे सगळं केलंय? तेव्हा शंतनू लागतो, हो आता तरी तुमचे डोळे उघडा आणि उघड्या डोळ्यांनी बघा. तेव्हा लगेच मंजिरी लागते, दादा हे बघ तू शांत हो. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी जा पटकन माझ्यासाठी पाणी घेऊन ये. आता मंजिरी निघालेली असते. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी 2 ग्लास पाणी आण. तेव्हा मंजिरी लागते, दादा 2 ग्लास? तेव्हा लगेच शंतनू लागतो, हो माझा एक मित्र आलाय, ते काय येतोच आतमध्ये. आता लगेच दरवाज्यातनं घोरपडेची एंट्री झालेली असते. आता सगळेजण घोरपडेकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता मंजिरी, नाना, जीजी सगळ्यांना धक्का बसतो, दादाचा मित्र हा घोरपडे. आता सगळेजण घोरपडेकडे बघत असतात. घोरपडे मात्र हात जोडून सगळ्यांकडे बघून हसत असतो. तर इकडे आता डिपिकल आणि डंकीने रायाभाऊसाठी तलवार आणलेली असते.
ती तलवार आता रायाच्या हातात देताच डिफिकल्ट म्हणू लागतो, राया भाऊ आता तुला तलवारबाजी शिकायलाच पाहिजे. त्यावर डंकी म्हणू लागतो, पण डिफिकल्ट, अरे राया भाऊला आपल्याला डावपेच शिकवावे लागतील ना, तो कधी तलवार शिकलेला नाही ना, मग त्याला कसं जमणार? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, डावपेच शिकायला आपल्याला थोडी तलवारबाजी येते, पण हा मोबाईल शिकू शकतो, याला समजा काही येतं. आता लगेच डिफिकल्ट मोबाईलमध्ये व्हिडिओ लावतो आणि कशा काय त्या तलवारबाजीच्या स्टेप असतात काय असतात ते सगळं काही त्यात बघून ते शिकू लागतात. आता डिफिकल्ट सांगत असतो, रायभाऊ असं कर तसं कर, आणि त्याचप्रमाणे राय आता सगळ्या काही तलवारबाजीच्या स्टेप शिकत असतो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, रायभाऊ वा एक नंबर भारी जमतंय हा, अगदी तू तलवारबाजीत उतरलाय असंच वाटतंय. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, राया भाऊला जमणार नाही असं कधी होणारच नाही. अरे आपण ज्या मातीत राहतो ना त्या मातीतले शूर पुरुष वीर जवान कसे होते माहिती आहे ना? अरे तलवार बाजी करत असताना हातातली ढाल जरी तुटली ना, हाताची ढाल बनवलेली या वीर जवानांनी, असल्या मातीत राहतोय, मग आपल्याला तलवारबाजी यायलाच पाहिजे. शिकत नव्हतो म्हणून काय झालं, पण बघ राया भाऊ एकदाच तलवार हातात घेतली तर कसा बंगाबंग वार करतोय. त्यामुळे रायाभाऊ तू नक्कीच मिस फायरच्या भावाला हरवणार असे म्हणताच राया लगेच टेबलवरती जोरदार त्याची तलवार आदळवतो. आता मात्र इकडे घोरपडेकडे बघतच मंजिरी लागते, तू तू दादाचा मित्र आहे? तेव्हा लगेच शंतनू लागतो, हो मंजिरी हा माझा मित्र आहे. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, प्लीज ये ना तू बैस ना. तेव्हा जय लागतो, हो हो शंतनू तू शांत बैस, तुला लागलंय ना, मी बसतो. आता लगेच घोरपडे तिथे सोफ्यावरती बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा हा माणूस कसा आहे तुला माहिती नाही, याच्यावरती विश्वास ठेवू नको दादा. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी मी माणसं ओळखायला बरोबर शिकलेलो आहे आणि माणसं कशी ओळखायची हे मी एका नजरेत शिकतो, त्यामुळे कोणती माणसं कशी हे सांगायची तुला गरज नाही. तेव्हा मंजिरी लागते, दादा आजपर्यंत माणसं ओळखायला तू कधी चुकला नसशील, पण आज चुकतोय तू. या माणसावरती विश्वास ठेवू नको, या माणसाला बरोबर ठेवायचं म्हणजे एखादा साप पाळण्यासारखं आहे. तेव्हा शंतनूला मात्र राग येतो. त्यावर शंतनू लागतो, मंजिरी गप्प बैस, तो माझा मित्र आहे सांगितलं ना, तुझ्यासारखा नाही मी डोळे बंद करून कुणावरही विश्वास ठेवीत, कुठल्याही गुंडावरती. आता मात्र मंजिरीला काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळी जय मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी तू कितीही तडफड कर, पण आता हा शंतनू तुझं काय ऐकणार नाही, कारण आता या घोरपडेने त्याच्याशी मैत्री केली ना. असे म्हणत आता घोरपडे मात्र मंजिरीकडे बघून हसू लागतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता तलवारबाजीला सुरुवात झालेली असते. आता मात्र दादा खूपच भडकलेला असतो, कारण काल रायाने त्याला मारण्यासाठी गुंड पाठवलेले असतात असं त्याला वाटत असतं ना, म्हणून सूत समय सगळा बदला वसूल करायचा हे त्याने ठरवलेलं असतं. त्यामुळे तो सपासप रायावरती वार करू लागतो. राया खाली पडलेला असतो. तेव्हा मंजिरी आता जोरात ओरडतच रडतच म्हणू लागते, राया तुला या तुझ्या मिसफायरच्या प्रेमासाठी लढावंच लागेल, तुला या तलवारबाजी जिंकावंच लागेल. आता मात्र मिसफायरचा आवाज येताच पडलेला राया लगेच तडक उठतो आणि जोर दिसात आता दादावरती वार करू लागतो. आता मात्र या तलवारबाजीत राया दादाला कसा हरवणार आणि मिसफायरचं प्रेम कसं मिळवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला.